सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे साजरा करण्यात आला. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर तुरुकमाने सर, बाबासाहेब धाबेकर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय रिसोड, गजाननराव निखाते शहर प्रमुख काँग्रेस, सत्कारमूर्ती श्री गजानन झाडे माजी सेवानिवृत्त प्राचार्य ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वरुड चक्रपान, श्री थिटे सर भानेश्वर माध्यमिक विद्यालय सेनगाव यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, वैभव देशमुख नगरसेवक सेनगाव, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, मुख्याध्यापक श्री सरकटे व्ही एस, पर्यवेक्षक श्री कसा पी पी, विलासराव शिंदे, गुलाबराव वाव्हळ, पत्रकार गजानन धुळधुळे, फारुख शेख, प्रदीप वाघ, सतीश हनवते, ॲडव्होकेट रणबावळे, भीमराव नरवाडे हे उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने बेंगाळ साहेबांनी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी प्राध्यापक माटे सर यांनी प्रास्ताविक केले. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर आपले मनोगत व्यक्त केले व शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रकाशराव शिंदे यांनी संस्थेचा संपूर्ण परिचय दिला. सत्कारमूर्ती थिटे सरांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा सांगितला. सत्कारमूर्ती झाडे सरांनी बेंगाड साहेबांनी शून्यातून संस्थेची निर्मिती केली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सोयी सुविधा पुरवित आहेत. प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर तुरुकमाने सर यांनी बेंगाड सर माझे विद्यार्थी होते. ते विद्यार्थी असताना कष्टकरी मेहनती होते. आज त्यांच्या मेहनतीचे फळ मी पाहिले आहे. सुंदर असा शिक्षणाचा वटवृक्ष त्यांनी ग्रामीण भागामध्ये निर्माण केला, याचा मला खूप अभिमान आहे. अध्यक्षीय समारोपामध्ये बेंगाळ साहेबांनी या संस्थेची खूप मोठी प्रगती होईल, या संस्थेमार्फत मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजची निर्मिती होईल, मी माझ्या परिसराचा शैक्षणिक विकास केल्याशिवाय थांबणार नाही, असे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी सूत्रसंचालन श्री शिंदे आर बी यांनी केले व आभार श्री रोकडे सर यांनी मानले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, परिसरातील पालक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
मी भास्कर बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आज या संस्थेमध्ये साजरा करण्यात आला. या पाठीमागे अनेक लोकांचे बलिदान असतील, त्याग असतील मराठवाडा मुक्त करण्यासाठी, तर त्या त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आणि या संपूर्ण मराठवाड्यात आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो. त्याप्रमाणे आज आमच्या संस्थेतही मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त अनेक प्रमुख पाहुणे त्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनावर <clears throat> बोलले. शिक्षक लोक त्याच्यावर बोलले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या विषयावर संभाषण केलं, भाषण केले व मराठवाड्यासाठी ज्या लोकांचा त्याग होता, ज्याचं बलिदान होतं, तर त्यांचं बलिदान साकार व्हावं, त्यांच्या बलिदानाची एक आठवण म्हणून, एक त्याग म्हणून, एक प्रेरणा म्हणून आज अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. विद्यार्थ्यांचा त्या माध्यमातून सत्कार झाला. त्यानंतर शिक्षकांचाही सत्कार झाला. शि शिक्षकांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर भाष्य केलं. प्रमुख पाहुण्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामावर बोलले. असे सर्वांनी मिळून हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्याचा प्रयत्न केला व हा कार्यक्रम असा सर्वांच्या सहभागाने व्यवस्थित पार पडला. त्याबद्दल आज डॉक्टर प्राध्यापक तुर्कमाने सर, जनता महाविद्यालय रिसोड, हे पण आज प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यानंतर दुसरे अतिथी झाडे सर, ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्रपान यांचे प्राचार्य, हे आज या कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते व थिटे सर, ज्ञानेश्वर विद्यालय सेनगाव, हे पण आज उपस्थित होते. या तिन्ही प्रमुख व्यक्तींनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं व यांचा सर्वांचा आप संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर भाष्य केलं व सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.